जवाहर विद्यार्थी गृह ही नागपूर शहरातील एक नामवंत संस्था असून दोन हजार पंधरा पासून या संस्थेची निवडणूक न झाल्यामुळे अस्वस्थ असलेल्या सभासदांना आता दिलासा मिळाला आहे. धर्मादाय आयुक्तांच्या आदेशामुळे दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सिव्हिल लाईन्स येथील जवाहर विद्यार्थी गृहाच्या सभागृहात ही निवडणूक पार पडत आहे. नवीन लोकांना सभासद बनण्यापासून वंचित ठेवून आतल्या आत केवळ आपल्या नातेवाईकांना सभासद करणे व निवडणूक घेऊन पुन्हा सत्तेवर येणे असा कारभार गेल्या दहा वर्षांपासून चालू आहे. या निवडणुकीत विद्यमान पॅनलच्या विरोधात संताजी विकास पॅनलने दंड थोपटले असून माजी उपमहापौर शेखर सावरबांधे हे या पॅनलचे अध्यक्षपदाचे उमेदवार असल्याची माहिती स्वतः शेखर सावरबांधे यांनी आयोजित पत्रपरिषदेत दिली.
जवाहर विद्यार्थी गृहाची निवडणूक ही दोन हजार पंधरापासून झाली नव्हती आणि दहा वर्षांनी आता ती निवडणूक होते आहे. दर तीन वर्षांनी ही निवडणूक व्हावं असं अपेक्षित आहे, घटनेमध्ये त्याचा उल्लेख आहे. परंतु विद्यमान अध्यक्ष आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी ही निवडणूक घेतली नाही. ही निवडणूक न घेण्याला जे जे कारणीभूत आहेत त्या सगळ्या लोकांच्या विरोधात आता संताजी विकास पॅनल नावानं आम्ही सगळे निवडणूक लढतो आहे. या लोकांनी साधारणतः तेहतीस वर्षात, म्हणजे आमचे अध्यक्ष जे आहेत ते तेहतीस वर्षापासून अध्यक्ष आहेत आणि त्यांचे जे पदाधिकारी आहेत तेही कोणी वीस वर्षापासून, कोणी ते तीस वर्षापासून, पंचवीस वर्षापासून असे त्या ठिकाणी ते पदाधिकारी आहेत. या सर्व सदस्यांनी स्वतःची मालकी समजून, स्वतःची संपत्ती समजून ज्या पद्धतीनं या संस्थेचा उपयोग केला, समाजाला याच्यापासून दूर ठेवलं, समाजाच्या अनेक लोकांना सदस्य बनवण्यापासून दूर ठेवलं, तर त्या सगळ्याचा विरोध करण्याच्या दृष्टीनं, सर्वसामान्य सदस्याला न्याय देण्याच्या दृष्टीनं आणि या संस्थेचा विकास करण्याच्या दृष्टीनं आम्ही सर्व लोक एकत्र येऊन या ठिकाणी हे पॅनल या निवडणुकीमध्ये लढतो आहे. आपल्याला एक गोष्ट प्रामुख्यानं सांगितली पाहिजे की सध्या विद्यमान जे लोक आहेत त्या लोकांवर अनेक केसेस फाईल झाले आहेत, त्यांच्यावर त्यांना अटक होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कदाचित निवडणुकीच्या दरम्यानही ते होऊ शकते आणि म्हणून अशावेळी आता सदस्य हा जागृत झाला आहे आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे या निवडणुकीमध्ये जे मतदान होईल त्यातलं साठ टक्के मतदान हे या पॅनलच्या फेवरनं होईल अशा प्रकारचा विश्वास आम्हाला आहे.